बीजेपीने तुम्हाला त्रास दिलाय, त्याचा बदला घ्यायची वेळ आली आहे. कारण का दोनदा तुम्ही विश्वासाने बीजेपीला मतदान केलं, त्यांचे खासदार बनवले, त्यांचे आमदार बनवले, तुम्ही त्यांचा पंतप्रधान बनवला, मंत्री बनवले, पण तुम्हाला काय मिळालं? तुम्ही गप्पा बसला तर कसं होईल? तुम्ही बोलायला पाहिजे रागाने. आणि ते आल्यावर, आम्ही आल्यावर उगाच राग आमच्यावर नका व्यक्त करू. ते आल्यावर तुम्ही त्यांना विचारा की मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं आम्हाला सांगा, आणि त्यांची बोलती तिकडेच बंद होते. बघा, मागच्या 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी किंवा सत्ताधारी मोदींनी Solapur साठी काय केलं मला सांगा तुम्ही. आणि ते जेव्हा काँग्रेस होती तेव्हा एवढं सगळं झालेलं, शेतकऱ्यांची मागणी पूर्ण झालेली, पाणी आलेलं Solapur शिंदे साहेबांनी आणलेलं. तर आता बदललं पाहिजे आणि आता काँग्रेसला मतदान करणं ही काळाची गरज आहे. काँग्रेसला आता मतदान केलं तरच शेतकरी जिवंत राहील, तरच युवकांना नोकरी मिळेल, तरच आपलं गाव सुंदर होईल, पाणी मिळेल. आणि आम्ही करणारी लोक, मी बोलत नाही, मी शब्दाची पक्की आहे आणि कामाची पक्की आहे, म्हणून मला 3दा निवडून दिलं. आणि आता मला तुमची सेवा करण्याची संधी मिळते, कारण का मागच्या 10 वर्षात काहीच झालं नाही, तुमच्या बाजूनी कोणीच बोललं नाही दिल्लीत, पण मी बोलते. मी घाबरत नाही मोदी बीदीला, ईडी बीडीला. मला काय ईडी बीडीची भीती नाही, कारण का माझ्याकडे कारखाना नाही, बँक नाही, काय नाही. आणि मी जर बोलली नाही तुमच्या बाजूने तर कोण बोलणार? Solapur आत कोण आहे बोलायला तुमच्या बाजूने? तुमचे आमदार तर बोलू शकत नाही, कारण का सगळे बीजेपीचे आहेत. म्हणून आम्ही असताना तुमच्या सोबत आम्ही आहोत हे विसरू नका. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला हाताला मतदान देणं ही आता गरज आहे. म्हणून ही निवडणूक माझ्या एकटीची नाही, आपल्या सगळ्यांची निवडणूक आहे, आपल्या सगळ्यांची लढाई आहे लोकशाही वाचवण्यासाठी, शेतकरी, युवक, महिलांना संरक्षण देण्यासाठी आणि आरक्षण मिळण्यासाठी आपली ही लढाई आहे. तुम्हाला सांगायला की आम्ही तुमच्या सोबत आहोत. शेतकऱ्यांवर, गोरगरिबांवर, ग्रामस्थांवर बीजेपीने एवढा अन्याय केलाय, मग तुम्ही जाणार कोणाकडे?
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.